मकर संक्रांतीच्या दिवशी या वीस नियमांचं पालन जरूर करावं. थंडीच्या दिवसामध्ये वर्षाच्या सुरुवातीला येणारा पहिला सण आहे मकर संक्रात. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिले जाते. सूर्यदेव या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी दान देखील करणे खूप शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रात हा सण उत्सवात साजरा करण्यात येणार आहे. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रात चौदा जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे चौदा जानेवारीला मकर संक्रात साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. दान या शुभ मुहूर्तावर सकाळी नऊ वाजून तीन ते संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस वाजेपर्यंत करावे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश केल्याने हा दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रात हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायातून उत्तरायाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होत असते असा समज आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगलं फळ आपल्याला मिळत असते. पंचांगानुसार यंदा मकर संक्रांती चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन पासून सुरू होईल आणि संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस पर्यंत चालणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे. या दिवशी लवकर स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल व तुळशीचे पाने टाकून स्नान करावे. हर हर गंगे असा मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आंघोळीनंतर नवीन कपडे तुम्ही परिधान करू शकता. या दिवशी चुकूनही पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळे कपडे परिधान करू नका, कारण हा जो रंग आहे हा माता संक्रांती देवीने घातलेला आहे. आंघोळीनंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करावे. त्यामध्ये आपल्याला साखर, कच्चे दूध व कुंकुम, तांदूळ आणि तीळ मिसळायचे आहे आणि हे पाणी सूर्यदेवाला मंत्राचा जप करत ओम सूर्यदेवाय नमः सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. लाल फुले, अगरबत्ती, धूप, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादी अर्पण करायला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी काळ्या रंगाची साडी आपण परिधान करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. दरवर्षी संक्रांतीला कोणताही रंग एक वर्ज्य असतो, म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे कपडे आपण संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असेल किंवा कपडे असेल तर यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे.
च्या या मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. ज्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच महिलांनी पिवळ्या रंगाची साडी कपडे चुकूनही परिधान करू नका, कारण देवीने ज्या रंगाची साडी परिधान केलेली आहे तर घरातील स्त्री असेल किंवा महिला असेल, मुलगी असेल तर त्यांनी या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नये. तर आपले वास्तुशास्त्रामध्ये मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला गेलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही. सौभाग्य लेणं मंगळसूत्राच्या मेण्याचा जे मणी आहे, जे गळ्यामध्ये आपण काळ्या मण्याची पोत घालत असतो त्याचा रंगही काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्र नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग जो आहे हा उष्णता शोषून घेत असतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्र आहे.
म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडलेली.
म्हणून म्हणतात की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. म्हणून स्त्रियांनी यंदा मकर संक्रांतीला हिरव्या रंगाच्या, काळ्या रंगाच्या, लाल, गुलाबी, केशरी, जांभळ्या किंवा केशरी हा पिवळा रंग सोडून इतर कोणताही रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकतात. तर या दिवशी मकर संक्रांतीला हिरवा किंवा लाल रंगाच्या बांगड्या आपण हातात घालायला हव्या. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातामध्ये आपल्याला एक अधिक बांगडी घालायची आहे. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व दिले जाते, म्हणून यंदा लाखेची बांगडी आवर्जून घालावी, त्यामुळे नकारात्मकता आणि नजर लागत नाही. तर आता आपण बघूयात की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या गोष्टी व कोणत्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला रात्रीचे जे उरलेले शिळे अन्न आहे, भात असेल, चपाती असेल, तर मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही अन्न ग्रहण करू नये, त्यामुळे आपल्याला नकारात्मकता लागू शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही मांसाहार, कांदा, लसूण, दारू किंवा तामसीन आहार सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा आपल्याला सात्विकच आहार ग्रहण करायचा आहे. आंघोळ केल्याशिवाय अन्न ग्रहण करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे. असं म्हटलं जाते की या दिवशी आंघोळ केल्यावरच अन्न घ्यावे. संध्याकाळी चुकूनही घरातील वस्तू कोणाला दान देऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी या सणाला दान देण्याच्या परंपरेला आपल्या सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस दान, तर्पण, पवित्र नद्यामध्ये स्नान म्हणून ओळखला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी कोणताही साधू तुमच्या घरामध्ये येत असेल, बाहेरील स्त्री तुमच्या घरामध्ये येत असेल, शेजारी स्त्री तुमच्या घरामध्ये येत असेल तर त्यांना रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येतो त्यांना काहीतरी दान करावे. तांदूळ दान करू शकता, तीळ दान करू शकता.
झाडे या दिवशी चुकूनही तोडू नका. मकर संक्रात हा शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हटला जातो. शेतकरी हा एक दिवस शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतात. हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा कटाई करू नये. लसूण कांदा खाऊ नका. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी लसूण कांदा खाऊ नये, कारण लसूण कांदा तामसीन भोजनात येतो. मकर संक्रांतीच्या दिवशी ह्या गोष्टी टाळायला हव्यात. असं म्हटलं जाते की तामसीन अन्न खाल्ल्याने माणसाला लवकर राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो. या दिवशी कोणीही वाईट शब्द बोलू नये. कोणालाही लक्ष्मी घरात वास करणार नाही, म्हणून पती पत्नीमध्ये वाद होऊ देऊ नका, कारण आयुष्यभर घरात कटकटी व ताणतणाव आपल्याला जाणवायला लागतो. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने व चुकीचे बोलू नये, तसेच शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतं अपशब्द काढून दुसऱ्या व्यक्तीचे मन दुखवू नये. या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सर्वांशी तीळ वाटून प्रेमाने बोलायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करायला खूप महत्त्व दिले जाते. नवीन गुंतवणूक, जागा घेणे, नवीन व्यवसाय, नोकरी असेल सुरू केल्याने घरात सुख समृद्धी येत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी गरजू व्यक्तींना धान्य, कपडे दान व तांदूळ तीळ दान केल्याने भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद वर्षभर आपल्या घरावर आणि आपले आरोग्य आणि घरातील एखाद्या व्यक्तीचं आजारपण कमी होते. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्यदेवाला महिनाभर ओम सूर्यदेवाय नमः असं म्हणत जल अर्पण करायचं आहे. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ आणि गूळ आणि शृंगाराच्या वस्तू दान केल्याने गरिबी दूर होते. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकम याचे तीन वेळा पठण केल्यास धनधान्य व पैसा आपल्या घरामध्ये येत असते आणि यामध्ये बरकत होत असते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्त हवन केल्याने देवी लक्ष्मी घरात वास करत असते. तीळ हे दारिद्र्य, गरिबी नष्ट करणारे एक साधन म्हटले. संक्रांतीच्या दिवशी वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, बजेटनुसार कोणत्याही वस्तू दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब व्यक्तींना व अनाथ मुला मुलींना अन्न, तिळगुळ, तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करणारे उपदार कपडे यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त शंभर टक्के मिळत असते. गरिबी व्यक्तीची आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. गरीब व्यक्तीचा आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होतो. संक्रांतीला वाण तुम्ही काय देऊ शकता? संक्रांतीला वाण वाण खूप महाग असावं असंही नसतं, त्यामुळे तुम्ही वाणामध्ये साध्या आणि सोप्या स्वस्त वस्तू तुम्ही देऊ शकता. बॅग असेल, नेल पॉलिश असेल, बटवा असेल, मोबाईल पाऊच असेल किंवा क्लचर असेल, पेन्सिल असेल, सिंदूर पेन्सिल असेल, ब्लाऊज पीस असेल किंवा एखाद्या शृंगाराच्या वस्तू असेल, पूजेचे ताट असेल, हळदी कुंकाचा प्लेटा ताट असेल, हळदी कुंकाचं करंडा असेल, गृह उपयोगी जसे की प्लेट, वाटी, चमचे, आरती किंवा दिवा असेल, ब्लाऊज पीस, शोची वस्तू एखादी असेल तर तुम्ही ह्या वस्तू ज्या आहे ह्या वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत.